आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा गेलेले आहेत भाजीपाला आणायला. भाजी मंडईमध्ये गेलेले आहेत ते, इथेच वरती आमच्या खाली, तर तिथे गेलेले आहे. आणि मला एक गोष्ट दाखवायची होती म्हणून व्हिडिओ चालू केलेला आहे. हे बघा, तुम्हाला इथे असं काहीसं दिसत असेल. हा जो आहे ना, हा टप आहे आणि या टपमध्ये हे सगळी खेळणी असतात. याच्यामधली मी तुम्हाला सांगते, अर्ध्याहून जास्त खेळणी मी ठेवून दिलेली आहे, स्वतःहून ठेवून दिलेली आहे मी, कारण त्या टपमध्ये मावत नव्हती ती आणि म्हणून मी वरती इथे इथे हे बघा, इथे पण एक घोडा आहे, हत्ती आहे, असं काहीसं. तिकडे पण तुम्हाला दिसेल ते काय म्हणतात त्याला, बैल, असं काहीसं इकडे तिकडे ठेवून दिलेलं आहे. सायकल पण त्या रूममध्ये ठेवलेली आहे, असं ठेवलेलं आहे मी. आणि एवढं सगळं ठेवूनसुद्धा हे एवढं सामान पूर्ण घरभर पसरलेलं असते. आणि याच्यासोबतच काही तिचे मेकअपचं आहे, ते बघा तिथे मेकअपची तिची बास्केट आहे ती वगैरे, ते पण ती पूर्ण पाडून ठेवते. उभी राहते ड्रेसिंगवरती आणि ती पण ते सगळं पाडून ठेवते. आणि हे मला दिवसातनं कमीत कमी 10 वेळा, 10पेक्षा जास्तसुद्धा असू शकते, मला उचलाच लागते ते 10पेक्षा जास्त. माझी अर्धी एनर्जी तर त्याच्यामध्येच वेस्टेज होते, कारण की मला ते उचलाच लागते 10 ते 15 वेळा दिवसातनं. तिकडच्या रूममध्ये जाते, तिकडच्या रूममध्ये सुद्धा तसंच करून ठेवते आणि इथंसुद्धा तसंच करून ठेवते. ते साफ करता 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 कधी सकाळची संध्याकाळ होते आणि संध्याकाळची रात्र होते काही कळत नाही. तर चला पटकन उचलून घेते, नाहीतर येईल अधिक. जसं की मी तुम्हाला सांगितलं की दिवसातनं 10 ते 15 वेळा तर मला हे सगळं काही साफ करावंच लागतं <laughs> आणि उचलावंच लागतं. आणि फक्त हेच नाही तर जेवल्यानंतर स्वानंदी सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 वेळा जेवण करते. जेवणाचा पसारा तिचा वेगळा असतो. अंघोळ झाल्यानंतर तयारीचा वगैरे तिचा मेकअपचा पूर्ण बॉक्स खाली असतो, त्याचा पसारा वेगळा असतो. मला तर असं वाटते ना की घर पाहावं बांधून आणि लग्न पाहावं करून, आणि आता आणखी एक निघायला पाहिजे ते म्हणजे आई पाहावं होऊन. आई होऊन बघितल्यानंतरच कळतं की काय असतं आणि किती डिफिकल्ट असतं हे सगळं काही, पण तरीसुद्धा याच्यामध्ये किती आनंद असतो. मी तिला जेव्हा बघते तेव्हा हे सगळं काही मला करणं वगैरे, हे कामं वगैरे करणं सगळं काही don't mind होऊन जाते. आणि तिला बघितल्यानंतर सगळं काही सुखी सुखी, सगळं काही आनंदी आनंदी दिसायला लागते फक्त. आणि हे सगळं काही काहीच नाही वाटत. एवढी एनर्जी खलास झालेली, पण परत ती एनर्जी येते तिच्याकडे बघितल्यानंतर आणि तीसुद्धा आहेच तेवढी क्यूट. आणि तुम्हालाही असंच वाटत असेल तुमच्या बाळाकडे बघितल्यानंतर आणि हे सगळे कामं करताना. मला स्वानंदीचा सिलिकॉन बेस मी हे बोलावला होता, काय म्हणतात त्याला, दात घासायचा ब्रश असा बोटामध्ये घालायचा आणि त्याने दात घासायचे बाळाचे. तर तो ब्रश कुठे ठेवण्यात आला काहीच कळत नाही आहे. इतकं शोधलं मी, इतकं पूर्ण घर शोधून काढलं, पण तो काही दिसत नाही आहे. तो शोधता शोधता मला बघा किती सारे मखाणे सापडले. आणि हे मखाणे तर स्वानंदीच्या खेळण्यात होते, एवढे मोठे पॅकिंगच आहे, तिच्या खेळण्यामधून आणले मी जस्ट. आणि हे बघा, हे मखाणे मला एका डब्यामध्ये सापडले. आता हे उद्या उन्हामध्ये वाळत घालावं लागेल आणि गाळून छान भाजून घ्यावं लागतील स्वानंदीसाठी. तर काही तो सिलिकॉन बेस मला ब्रश सापडत नाही आहे आणि मी तो आणलेला आहे आपल्यासारखा, तर तो थोडासा कडक आहे, ज्याने की स्वानंदीला अजिबात दात घासलेला आवडतसुद्धा नाही. ती करते काहीतरी अशी अशी, पण आपल्याला नाही करू देत. आणि तो सिलिकॉनचा असा असतो, आपण बोटाने पण छान फिरवू शकतो तोंडामध्ये जिकडे फिरवायचं तिकडे, पण तो सापडतच नाही आहे नेमका कुठे गेला तर शोधणं चालू आहे. I just hope की तो दिसेल. हे माझ्याकडे सुसू केली तिने, चुचू केली, चुचू करणं चालूच आहे.
जस्ट केली होती.
आणला भाजीपाला
कसं आलं का मग भाजीपाल्याला ते
खूप आणला,
थोडाफार.
शांत असं कर.
ये मी देखील
Thank you.
वो नहीं थी आज.
का ब्रोकली नव्हती का?
15 रुपयाची आणली.
गोबीच आणली, पालक शेपू पण आणली.
पालक शेपू पालक आणि ती.
ओके, त्याला आवडते तुला? आणि ते केसर आहे पिल्लू, कटिंग करा लागते उद्या. रडारडा करू नाही, तिथेच बस बाळा, तसं सांडत असते. चल आई पटकन आता भाजीपाला हे करून घेते. हा, भाजीपाला तोडून घेते आई. हळू खायचं, हळू सानू, माझ्याकडे बघ. हा, हळू खायचं. हा, अगं बाई हळू म्हटलं मी, एवढं काय तुला तोंडामध्ये घालायची घाई? कुठे जायचं आहे तुला खाऊन? कुठेच नाही जायचं ना आता. हळूहळू खा. खाली बसायचं का तुला? हा, समोर आहे. हा बस आता खाली बस. हा, व्हेरी गुड. हळूहळू खा. मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती. खरं तर तो माझा प्रॉब्लेम आहे, पण तुमच्याशी शेअर करायचा आहे, कारण की तुम्हीसुद्धा त्याच्या रिलेटेड आहात त्या प्रॉब्लेमच्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती आहे आपल्या यूट्यूब चॅनलबद्दल. आणि यूट्यूब चॅनलच्या जे व्हिडिओज आपले येतात ते माझ्या मोबाईलने मी व्हिडिओज काढते, पण त्या व्हिडिओची क्लिअरिटी खूपच लो आहे. तर म्हणजे माझ्या मोबाईलचीच क्वालिटी इतकी लो आहे, कॅमेरा क्वालिटी खूपच लो आहे आणि अजिबात त्याने व्यवस्थित निघत नाही व्हिडिओज, तरीसुद्धा मी काढते आणि टाकते. पण महत्त्वाची गोष्ट मला खूप जणांनी सांगितलं की तू आहेस त्याच्यापेक्षाही डोमडी दिसते आणि काळी काळी दिसते पूर्ण त्या व्हिडिओजमध्ये. आणि तुम्हाला सांगते, मी तर दिसतेच काळी, म्हणजे एवढं नाही म्हणत की मी की खूप गोरी आहे, पण जेवढी आहे त्याच्यापेक्षा काळीच दिसते मी त्या मोबाईलमध्ये. आणि मग दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यापेक्षा पण माझी स्वानंदी खूप गोरी आहे, पण ती गोरी असून सुद्धा त्या व्हिडिओजमध्ये ती काळीच दिसते. <laughs> म्हणजे ती माझ्याचसारखी दिसते सेम. मलाही असं कधी खूपदा माझ्या मनात प्रश्न आला, पण मी असा विचार केला की नाही बा, ओरिजिनल कॅमेरा असाच असेल, कारण आपल्याला भरपूर वेळा असते ना सवय की फिल्टर लावून फोटोज काढायची, फिल्टर लावूनच इंस्टाग्रामवरचे व्हिडिओज वगैरे काढायचे. पण मी असा विचार केला खूपदा की नाही बा, ओरिजिनल कॅमेरामध्ये असंच काहीसं असेल. पण मला खूप जणांनी, महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या भावाने सांगितलं की आशुताई, मी तुझे व्हिडिओज बघत नाही कारण तू खूपच काळी दिसते. आणि मी पण आता खूप जणांच्या तोंडून पण ऐकलं आणि मी स्वतः तर हा विचार आधीच केलेला होता, पण असं आता जे आहे तसं चालू आहे. तर <laughs> माझा भाऊ म्हणत होता आता की एक मोबाईल आहे चांगला क्लिअरिटीचा, तर तो घेऊ बोलला. तर आता बघू, जेव्हा घेऊ तेव्हा तुम्हाला सांगूच. आणि <laughs> माझे अहो तर डायरेक्टच म्हटले की तुला ब्लॉग काढायला मी एक कॅमेरा देतो, पण मला आत्ताच माझी अशी इच्छा आहे की कॅमेरा नको आहे मला, कारण की अजूनपर्यंत माझं चॅनल मॉनिटाईज नाही झालेलं. आणि माझी अशी पर्सनली इच्छा आहे की जेव्हा माझं चॅनल मॉनिटाईज होईल आणि जे मी यूट्यूबकडून पैसे कमवीन त्याच पैशात मला कॅमेरा घ्यायचा आहे. म्हणून मी त्यांना म्हटलं की नाही नको, मला कॅमेरा नको. तर हाच होता तो प्रॉब्लेम आहे माझा, पण तुम्ही पण रिलेट करता कारण की तुम्ही पण बघता ते व्हिडिओज. आणि छोटीशी तीच गोष्ट तुमच्याशी शेअर करायची होती की आम्ही जसं दिसतो आहे तसंच, फक्त थोडासा फरक असू शकते. माझ्यात तर असू शकते, पण माझ्या बाळात थोडंसं जास्त आहे, कारण ती थोडीशी माझ्यापेक्षा गोरी आहे, जे की माझ्या व्हिडिओजमध्ये नुसतं काळीकुट्ट दिसते. <laughs> तर जाऊ द्या, असं आता जे आहे त्याच्यात चालू आहे. बघू आता महिन्या दोन महिन्यांनी काही दुसरा घेऊन घेऊ मोबाईल.
लाडोबा घोड्यावर बसले लाडोबा. अगं बाई उतरली का बरं? तुला बसायचं नाही, तूच तर बसली. घोडा घोडा कर ना शानू, घोडबा कर. असं आहे. तिला मोबाईलचं व्यसन लागलंय की बहुतेक, तुमच्या हातात असते ना नेहमी, म्हणून. बघा झोपले बाबा. आहे मोबाईल नाही घेऊ बाबा, नसते घेत मोबाईल. बाबाला गागा कर, गागा कर बाबाला. हा हळ गाई झोप झोप म्हणते. शान बाळ.
कुठे जायचं तुला सानू? तुला कुठे जायचं? कटिंग कधी करायची? बघ ना केस किती मोठे झाले सानू, केस किती मोठे झाले.
कुठे जायचं तुला? कुठे चाललं? काय माहित?
दाखवा म्हणते. हा आपडी थापडी गुडाची पापडी धमक लाडू तेल का तेलंगीचा एकच पान धर ग बेबी माझा कान. बाबाचा कान धर, बाबाचा कान धर सानू. घ्या कान धरतात, धरते तुमचे कान म्हटलं मी, कान धर बाबाचा. चाऊ म्याऊ कर. हा चाऊ <laughs> चाऊ म्याऊ बिल्ला खाऊ.
का का मागं बघ ना.
चप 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 करत राहते नुसतं, काय करते काय माहिती.
इकडं नाही.
ओ मा हा सानू, सानू स्वानंदी केस कुठं आहे? केस केस कुठं आहे? हा ते केस आहे बाबाचे. बाबाचे कान तू दाखवले, आता बाबाचे डोळे दाखव. अहो वरती बघा, डोळे डोळे, हा नाही डोळे डोळे, हा तुझे डोळे व्यवस्थित, हा व्हेरी गुड. नाक कुठे आहे पिल्लू? नाक, नाक म्हटलं मी, नाक नाक.
शिंगी येते ना शिंगी.
शेंबी येते नाकातून. अगं बाई. बरं जीभ दाखव, जीभ सानू, सानू जीभ दाखव ना तुझी.
मूड नाही आहे.
अगं बाई ती जीभ आहे तुझी, किती क्यूट. ती गुंतली आहे सध्या म्हणून व्यवस्थित सांगत नाही आहे. हा सानू फॅन कुठे आहे बबड्या? अच्छा तो फॅन. हा लाईट कुठे आहे? लाईट, लाईट कुठे आहे सानूचा? लाईट, लाईट सांग ना पिल्लू. हा हा मोबाईलचा लाईट चालू आहे तो दाखवला, किती क्यूट. आणि सानूचा बॉल कुठे आहे? बॉल कुठे आहे? बॉल कुठे आहे सानू? बॉल, हा हा बॉल आहे. आणि सानूचा ढुमढुम कुठे आहे? ढुमढुम ढुम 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 ढुम. सानूचा मिकू कुठे आहे? मिकू, सानूचा मिकू, हा व्हेरी गुड. आणखी स्वानंदीचं ढुमढुम कुठे आहे? ढुमढुम ढुमढुम. आहा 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 आहा.
मस्तपैकी संध्याकाळी जेवायला हे बघा पिठलं केलं होतं, आमच्याकडे बेसन म्हणतात त्याला, तर खूपच टेस्टी झालं होतं. हे बघा जेवायला घेतलं होतं आणि अहोंना तर खूपच जास्त आवडलं, तसे त्यांचं खूपच फेवरेट आहे आणि आज तर खूपच टेस्टी झालं होतं, तर त्यांना खूपच जास्त आवडलं. सो हाच होता आपला आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much all of you.